भगवान श्री ज्ञानोबारायांना सद्गुरू निवृत्तीनाथांना मांडे खायची इच्छा झाली म्हणून खापर पाहिजे होतं. खापर, तो मांडा नावाचा जो पदार्थ आहे कशावर भाजायचा आहे? गाडग्यावर, खापरावर. ते खापर काही विसोबा सावकारांना मिळू दिलं नाही. बरं, नाही तर नाही मिळू दिलं, म्हणून एवढा अपमान केला ज्ञानोबारायाला. घोड्यावर बसल्या बसल्या खेटरासह ज्ञानोबारायाच्या छातीमध्ये लात मारली, खाली कोसळले माऊली. भिक्षापात्र सांडलं, पीठ सांडलं, शिधा सांडला. तो शिधा पुन्हा भरून घ्यावा जमिनीवरला. काळ्या आईच्या कुशीतलं हे पीठ आहे, ते काही अपवित्र थोडं झालेलं आहे, त्याच आईच्या पोटातून आलेलं आहे. काय होतंय त्याला, सांडलं तर काय होतंय, ते भरून घ्यावं म्हणून माऊली खाली वाकले. विसोबा सावकार घोड्याहून खाली उतरले, खेट खेटरानं ते पीठ तुडविले. खेटरानं काय जीव म्हणला असेल ज्ञानोबारायाचा, काय म्हणला असेल प्राण. संन्याशाच्या कार्ट्यांनो म्हणून ज्ञानोबारायांनी चाप ज्ञानोबारायाला चापट मारली विसोबा सावकारांना, मारहाण केली. रडत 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 ज्ञानोबाराय सिद्धबेटाकडे आले. मुक्ताबाईला तीच अवस्था, मुक्ताबाईला तसंच. मग आता ते खापर मिळावं म्हणून ज्यावेळी मुक्ताबाई विसोबा सावकारा गेली, विसोबा सावकारानं तिलाही खापर दिले नाही. ज्ञानोबाराय म्हणले माझ्यासोबतही तसाच प्रसंग घडलेला आहे मुक्ते, हे गाव आपल्याकरता फार काही चांगलं नाही आहे, असू दे, तुला का खापर पाहिजे होतं? दादाला मांडे खायचेत म्हणून ना, मंद अग्नीवरच मांडा भाजावा लागतो ना, मी योगी आहे म्हणले, माझ्या योग सामर्थ्याने माझ्या पाठीवर मांडे भाज. पाठीवर ज्यावेळी मुक्ताबाई मांडे भाजायला लागली, ज्या विसोबा सावकारांनी अपमान केला ते विसोबा सावकार म्हणले आता हे पोरं कशी मांडा भाजतात ते बघतोच. झोपडीमध्ये आले ज्ञानोबारायाच्या बघू लागले. अग्नीच्या ज्वाळा ज्ञानोबारायाच्या मुखातून निघताना पाहिल्या आणि मांडे ज्यावेळी भाजताना पाहिले, विसोबा सावकारला पश्चाताप झाला. आले न पाय धरले, ज्ञानोबारायाचे पाय धरले. विसोबा सावकारला ज्ञानोबारायाला, एक खेचऱ्या सरक पलीकड, खेचऱ्या पलीकड सरक म्हणल्याबरोबर तो विसोबा सावकार पुन्हा पाय धरतो. ज्ञानोबाराय क्षमा करा माऊली, तुमचं माऊलीचं हृदय आहे, अपराध झाला माझ्याकडून, मला पदरात घ्या, मला क्षमा करा म्हणल्यावर ज्ञानोबारायाचं माऊलीचंच अंतकरण असल्यामुळं ज्ञानोबारायांनी क्षमा केली. तेच विसोबा सावकार पुढं खेचर स्वामी म्हणून औंढ्याला आले. म्हणजे एका सावकाराचं रूपांतर स्वामीमध्ये होऊ शकतं, परंतु ज्ञानोबारायांनी माफ केलं म्हणून, क्षमा केली म्हणून. अजून एक पुढे जाऊन बोलू का, विसोबा सावकाराला स्वतःची चूक कळली वेळीच म्हणून. आता विसोबा सावकारासारखे काय आपण आपली चूक कळणारे?
त्यांना त्यांची चूक कळली, ज्ञानोबारायांनी माफ केलं आणि ज्ञानोबारायांनी माफ करून ते सुडी पुढे खेचर स्वामी झाले, संत शिरोमणी नामदेवरायाचे गुरु झाले. ते त्यांचं ते सुटले त्या अपराधातून. पण आपण सुटू का? आपण तेवढे ज्ञानी आहोत का? आपल्याकडून अशा संताचा जर अवमान झाला तर आपलं नुकसान होऊ शकतंय. आणि म्हणून साधू संताजवळ थोडं मर्यादेने राहावं, मर्यादेने राहिलं पाहिजे. विठाला विठाला. संतापाशी बहु असावी मर्यादा, फलकटाचा धंदा
फलकटाचा धंदा उर फोडी, फलकटाचा धंदा उर फोडी, संतापाशी बहु असावी मर्यादा, फलकटाचा धंदा उर
वा वा वा,
फलकटाचा धंदा उर फोडी,
फलकटाचा धंदा संतापाशी बहु असावी मर्यादा, फलकटाचा धंदा उर फोडी. साधू संताजवळ माणसाने मर्यादेने राहिलं पाहिजे. परंतु ते जर ओळखताच नाही आले तर माणसं मर्यादा ओलांडू शकतात. आणि माणसाकडून जर साधू संताचा अपमान झाला तर माणसाचं चांगलं होत. आणि ती सामान्य माणसाच्या चुका होऊ नये, सामान्य माणसाचं नुकसान होऊ नये, संत ओळखणं कठीण आहे. म्हणून त्या संताकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन कसा असावा याचं मार्गदर्शन महाराजांनी पहिल्या
देवते संत, देवते संत, देवते संत, देवते संत, देवते संत, देवते संत,
शाबास शाबास, भले भले, संत,
देवते संत, देवते संत,
देवते देवते संत, देवते संत, देवते संत,
देवते संत, देवते संत, देवते संत, देवते संत, देवते संत, देवते संत, देवते संत, देवते संत.
शाबास शाबास शाबास. टाळी वाजवायचा माय बाप, टाळी वाजवायचा. भले भले, वा वा वा. देव देवते संत.
निमित्त त्या अप्रतिमा,
वा वा वा.
निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या अप्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा, मी तो सांगत से भावे, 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 निमित्त
आहा आहा, शाबास शाबास. त्या प्रतिमा.
निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा, मी
टाळ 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 टाळ.
सांगत.